प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागामध्ये इंद्रा सांगत असते, काय झालं या पोराला, स्वतःच्या पोरीशी असा काय वागतोय? आणि तितक्यात सागर येतो. इंद्रा म्हणते, काय रे, अरे सईचा इतका राग राग का करतोयस, काय झालंय नक्की? यावरती आता मात्र मुक्ता चिडते आणि म्हणते, आज तुम्ही सईच्या ऐवजी दुसऱ्या मुलीला घेऊन आलात, जरा तरी इतक्या वेळामध्ये तुम्हाला वळून पाहावंसं वाटलं नाही की ती मुलगी काय सांगते म्हणून, आणि दुसऱ्याच्या मुलीला आपल्या सईला तिकडे ठेवून आलात. निदान ती दुसऱ्याची मुलगी आपल्या इथे सेफ होती, पण सई तिकडे सई तिकडे होती, काही तिचं झालं असतं तर जरा तरी विचार केलात का तुम्ही? असं म्हणत मुक्ता आता सागरला जाब विचारत असते. आणि त्याच वेळेला इकडे इंद्रा म्हणते, थांब ग तू, तुझं काय आहे सारखं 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 माझ्या पोराला टोचून बोलतेस, म्हणजे शंभर वेळा सईवरून त्याला बोलतेस, तोंड दिलंय म्हणून बदाबदा नळासारखं त्यातून शब्द बाहेर काढण्याची काही गरज नाहीये, असं म्हणत इंद्रा आता इकडे उलटी मुक्तालाच बोलायला लागते. त्यावरती बापू म्हणतात, इंद्रा तू शांत वर, सुनबाई बरोबर बोलती आहे. म्हणजे जर का त्या पोरीला इकडे आणलंय पण तिकडे सई आपली सेफ होती का याने जरा तरी विचार नको का करायला? याच्या मनाला येईल तसा हा वागतो, याच्या मनाला येईल तसा हा बोलतो, म्हणजे कुणाशी काय बोलायचं त्याला काही राहिलेलंच नाहीये. अगं सई लहान आहे ना, मग हा सईसोबत असं कसं काय वागू शकतो? त्या सईची कस्टडी मिळवण्यासाठी किती काय काय केलं आणि मुक्तासोबत लग्न केलं, तिने सुद्धा सईसाठी लग्न केलं, पण ह्याचं हर्ष आणि सावनी यांच्यासाठी सईची कस्टडी मिळवणं हा एक फक्त खेळ आहे, यांना बाकी काही वाटतच नाहीये. यावरती आता सागर चिडतो आणि म्हणतो, काय झालं एवढं चिडायला, सईला काही होणार नाही आणि काही झालंय का तिला, असं म्हणत रागारागात तो आत निघून जातो. मुक्ता म्हणते, म्हणजे हे ना अतीच झालेलं आहे. बापू म्हणतात, हो त्याला ना जाब विचारायलाच पाहिजे, आणि इंद्रा तू जेवढं सुनबाईला बोलतेस ना तोच जाब त्याला विचारलास ना तर बरं होईल. यावरती मुक्ता सांगते, बापू आत्ता नाही, पहिल्यांदा जेव्हा तो तुम्हाला उलट बोलला ना तेव्हाच त्याचा कान धरून त्याला ना शिक्षा करायला पाहिजे होती किंवा त्याला जाब विचारायला पाहिजे होता. आता तर त्याला सवय झालेली आहे सगळ्यांशी कसंही वागायचं आणि कोणी त्याला काही बोलत नाहीये, असं म्हणत इंद्रा आता बापूंना सांगत असते. बापू म्हणतात, हो तुझं म्हणणं बरोबर आहे, ज्या वेळेला तो पहिल्यांदा चुकला तेव्हा शिक्षा करायला पाहिजे होती, आता तो हाताबाहेर गेलाय आणि इतकं सगळं काही बोलतोय ना की काही सांगायलाच नको, पण या सगळ्यामध्ये सईला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला मी नाही सहन करणार, असं म्हणत बापू पण चिडलेले असतात. पण इंद्राला मात्र मुक्ताचं म्हणणं काही पटत नसतं किंवा मुक्ताच्या ते विरोधातच असते. तोपर्यंत आता इकडे सागर आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो विचार करतो, नक्की काय आहे हे सगळं, म्हणजे आता मला माहिती आहे की मला काय होतंय ते. सई सागर कोळी नाहीये तर सई हर्षवर्धन अधिकारी आहे ती, या गोष्टीचा मला किती त्रास होतोय हे कुणाला कळत नाहीये. मी केलेली चिडचिड सगळ्यांना कळते, पण मला जो त्रास होतोय तो कोणी जाणून घ्यायला तयारच नाहीये. सई माझी मुलगी नाही, माझ्या मनावरती किती खोल परिणाम झाला असेल, पण या लोकांना फक्त माझं वागणंच दिसतं, मला होणारा त्रास मात्र दिसत नाही, असा विचार करत तो स्वतःची बांडू स्वतःचीच बाजू स्वतःशीच मांडत असतो.
तोपर्यंत इकडे सगळेजण जेवायला येतात. जेवायला आल्यावरती आता मात्र बापू म्हणतात, काय ग सईने काही खाल्लं का? मुक्ता म्हणते गोड गोड बोलून गोष्टी सांगून जेवली खरी, पण फक्त दोन घास, म्हणजे त्याच्या पलीकडे जाऊन तिने काही खाल्लंच नाही. बापू सुद्धा ताट पुढे सरकवतात. तर मुक्ता म्हणते, बापू हे बघा, सईला मी काहीतरी खाऊ नक्कीच घालेन, तिला कोमट दूध तरी प्यायला देईन, सईला मी काही उपाशी ठेवणार नाही, पण तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही तुमचं जेवण तरी प्रॉपर करा बरं, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. बापू म्हणतात, नाही सुनबाई, मला आता खाण्याची इच्छाच नाहीये. यावरती ते मुक्ताला म्हणतात, तू जेवलीस का बाळा? मुक्ता सांगते, मला ना खरंच जेवणाची इच्छा नाहीये, म्हणजे सईने काही खाल्लं नसताना मी जेवेन असं होणं शक्यच नाहीये. बापू म्हणतात, एक काम करू का, तुला तुझ्या घरून काहीतरी आणून देऊ का, तुझ्या घरचं चार घास खाशील का? यावरती मुक्ता सांगते, नाही बापू, मला खरंच काही खाण्याची किंवा काही जेवणाची इच्छा नाहीये. बापू म्हणतात, नाही, आता अतीच झालंय, म्हणजे सागरचं वागणं जरा हे अतीच झालेलं आहे, या सगळ्यामध्ये त्याची कान उघडणी करायलाच पाहिजे आणि या सगळ्यामध्ये त्याला धडा शिकवायलाच पाहिजे. काहीही झालं तरी त्याची मनमानी या घरात अजून कुणी जास्त खपवून घेणार नाही हे त्याला आपण पटवून द्यायला पाहिजे. असं म्हणत आता बापू खूप मोठा निर्णय घेतात आणि म्हणतात, नाही, आता माझं ठरलंय, या घरामध्ये सागरला शिक्षा होणार म्हणजे होणारच, आणि ती शिक्षा ही असणार आहे की या घरातलं सागरचं खाणं पिणं बंद, म्हणजे त्याचं कामही कुणी करायचं नाही, छोटी मोठी त्याची कामं त्यालाच करायला द्यायची, कुणीही त्याची कामं करायची नाही, कुणी त्याला जेवण द्यायचं नाही. आणि नंतर ते स्वयंपाकाला नवीन लागलेल्या नीताकडे वळतात आणि म्हणतात, नीता तू नवीन लागलीस ना इथे? नीता म्हणते, हो, मी इथे स्वयंपाक करण्यासाठी नवीन आलेली आहे. मग बापू सांगतात, हे बघ, आमच्या सगळ्यांचं जेवण झालं की उरलेला जो स्वयंपाक असतो ना तो सगळा डब्यात भरायचा आणि तुझ्या घरी घेऊन जायचा, बाकी कुणी जेवायचं असलं किंवा नसलं तरी सुद्धा. म्हणजे आता आम्ही इकडे जेवलो की तू तुझा डबा भरायचा आणि सगळं जेवण घरी घेऊन जायचं. आज पण तू तेच कर, आमचं जेवण झालंय, तू उरलेलं सगळं जेवण एका डब्यामध्ये भर आणि घरी घेऊन जा. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे इंद्राला ही गोष्ट आवडत नाही. आता सागरच्या बाबांनी सागरला दिलेली शिक्षा इंद्राला अमान्य असते. इंद्रा म्हणते, काय चाललंय काय नीता, खबरदार जर का तू ते डबे भरून नेलेस तर, माझा सागऱ्या जेवायचा आहे, सागरला जेवण नको का? अजिबात तू जेवण घेऊन जायचं नाही, हे काय बोलतील ते तू ऐकायचं नाही. मग बापू दुप्पट आवाज वाढवतात आणि म्हणतात, नीता तुला मी काय सांगितलंय कळतंय ना? आत्ताच्या आत्ता सगळ्या जेवणाचे डबे भर आणि ते डबे तू घरी घेऊन जा, इथे कोणत्याही प्रकारचं जेवण थांबणार नाही आणि आजच नाही तर नेहमी घेऊन जा. बापू म्हणतात, इंद्रा तुला सांगितलंय ना मी की सागरला मी शिक्षा करणार म्हणजे करणार. इंद्रा म्हणते, हो हो, म्हणजे बाहेरून आलेल्या मुलीला डोक्यावरती चढवून ठेवा आणि मग आपल्या मुलाला शिक्षा करा. कुणी काही सांगितलं तरी सुद्धा आपलाच मुलगा वाईट, त्यालाच शिक्षा करायची. त्याला टेन्शन असतात, त्याच्या डोक्याला खूप त्रास असतात, मोठा मोठा बिझनेस सांभाळतो, त्याच्या डोक्याला टेन्शन असतं, वागतो कधीतरी असा, म्हणून त्याच्या डोक्याला टेन्शन आहे तर आपण पण त्याच्यासारखंच उलटसुलट वागायचं का? यावरती बापू म्हणतात, तुझा मुलगा बिझनेस करतो, मग सून काय करते? सून घरात बसले का? सून सुद्धा डॉक्टर आहे ना, मग तिला सुद्धा तिकडे तिच्या क्लिनिकमध्ये डोक्याला टेन्शन असतात, ऑफिसमध्ये त्याला जशी कामं असतात तशी क्लिनिकमध्ये हिला पण कामं असतात, डोक्याला खूप मानसिक त्रास असतात. म्हणून तुझी सून घरात येऊन तुझ्या मुलासारखी वागली तर चालेल का तुला? मुलगा जसं बेफाम वागतो तसं सुनेने वागून चालेल का? मग सुनेला एक न्याय आणि मुलाला एक न्याय का? ज्याप्रमाणे मुलगा वागतोय ते चुकीचं आहे आणि त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की सागरचं आजपासून कुणी काही काम करणार नाही, कुणीही सागरची छोटी मोठी कामं करणार नाही, कुणीही त्याला जेवायला वाढणार नाही. आणि नीता, तुला सांगितल्याप्रमाणे सगळं जेवण घेऊन तू रोज परत जायचं आहेस, असं म्हणत बापू आता सागरला खूप मोठी शिक्षा सुनावतात आणि कुणालाच काही बोलताच येत नाही. सगळेजण अगदी हतबल होऊन हे सगळं ऐकत असतात. बापूंचा शब्द प्रमाण असतो. त्यानंतर चाडी लावण्यासाठी इकडे आता स्वाती येते आणि बघितलंच ना अगं ती मुक्तावहिनी काही सांगते आणि बापू ऐकतात. म्हणजे आज तिने सागरदादा विरुद्ध त्यांचे कान भरले, त्यांनी सागरदादाला शिक्षा केली, पण उद्या उद्या तुझ्या विरुद्ध कान भरले आणि तुला शिक्षा केली तर मग मात्र खूप कठीण होऊन बसेल. इंदिरा म्हणते नाही, तिला तशी मी हलक्यात सोडायची नाहीये, तिला ना बरोबर धडा शिकवणार आहे आणि माझ्यावरती वरचढ व्हायचा प्रयत्न करते का, तिची जागा तिला मी दाखवून देणार, नाहीतर कोयत्याची शपथ, असं म्हणत इंदिरा चिडलेली असते आणि तिला मुक्ताचा खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता थोडी अस्वस्थ असते आणि आता ती खाली लॉनमध्ये येऊन बसते. त्याच वेळेला पुरुषोत्तम आणि माधवी त्यांच्या एका लंडनच्या मैत्रिणीला भेटायला गेलेले असतात, ती भारतात आलेली असते म्हणून, आणि ते दोघं जण तिकडून येतात. मुक्ताला बघितल्यावर ती दोघं जण विचार करतात ही इथे का बसले. मग दोघं जण तिकडे आल्यावरती आता मात्र मुक्ता यांच्याकडे पाहत बसते. त्यावेळेला मुक्ता म्हणते तुम्ही कुठे गेला होतात? माधवी सांगते अगं ती माझी मैत्रीण लंडनवरून आले ना तर तिला भेटायला गेलोय, असं म्हणत ते मुक्तासोबत गप्पा टप्पा करत असतात. त्यावरती आता मात्र इकडे माधवी म्हणते काय ग मुक्ता, म्हणजे भांडून वगैरे तू इकडे आलेस का, काही झालंय का? त्यावरती मुक्ता म्हणते नाही तसं काही नाहीये. माधवी म्हणते आज खरं तर पुरणपोळ्या केल्या होत्या, तू ये घरी खायला. म्हणजे तुझ्या घरी मी पुरणपोळ्या घेऊन येणार होते पण तुझ्या घरच्यांना गोडाचं वावडं आहे ना, म्हणून मी काही पुरणपोळ्या वगैरे घेऊन नाही आले. मुक्ता विचार करते नशीब नशीब आई घरी नाही आली, नाहीतर घरामध्ये चाललेले सगळे तमाशे हिच्या समोर आले असते. नशीब देवा त्यांना घरी आणलं नाहीस. त्यावरती माधवी म्हणते नक्कीच काहीतरी झालंय. काय झालंय बरं, तू अशी इतकी अस्वस्थ का आहेस, काही भांडण करून आलेस का? मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तुझ्या घरची माणसं ना आहेत फटकळ, तोंडाने काहीही बोलतात, पण एक सांगू त्यांच्या मनात ना तसं काही नसतं. म्हणजे मनाने तसे ते चांगले आहेत, त्यांचं खाणं जसं तिखट ना तसं बोलणं पण त्यांचं तिखट, पण तू मनावरती घेऊ नकोस ग आणि त्यांच्याशी नीट वागून राहा, असं म्हणत आता इकडे माधवी आपल्या मुलीला चांगला सल्ला देत असते. आणि आता माधव माधवराव इकडे हे पाहत असतात. तोपर्यंत इकडे आता सागर येतो. सागर येतो त्यावेळेला बापू म्हणतात बापू त्याला जेवायला न देण्याची शिक्षा सगळ्यांना आठवण करून देतात. त्याच वेळेला सागर म्हणतो, माझं शर्ट कुणी इस्त्री करणार आहे का? पण कुणीही शर्ट इस्त्री करण्याकडे लक्ष देत नाही, ना स्वाती ना लक्की. त्यावरती सागर म्हणतो, चाललंय तरी काय, या घरात मला एक कॉफी तरी मिळणार आहे का? आता घरात जेवणच बंद केलं म्हटल्यावरती इकडे आता त्याला कॉफी द्यायला कुणी तयार होत नाही, तर इंद्रा उठते, थांब मी तुला कॉफी करून देते. आता बापू तिचा हात धरतात, खबरदार खबरदार जर का कॉफी काढून देण्यासाठी उठलीस तर. आता मात्र सागरला कळतं की सगळ्यांनी माझ्याविरुद्ध बंड पुकारलाय आणि कॉफी करायला चाललेल्या इंद्राला बापूने थांबवलेलं असतं. तेव्हा स्वाती आता चुगली करते आणि म्हणते, दादा तुला शिक्षा देण्यासाठी कोणीतरी बापूंकडे शिफारस केली, कोण आहे ते कळते ना तुला, असं म्हणत ती आता मुक्ताकडे बोट दाखवते. सागरला कळतं की मुक्तामुळे आपल्याला शिक्षा झाली.